स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
आपल्याला माहिती नसेल, पण मी बोलल्यानंतर शिवसाहेबांना आपल्या अडचणी लक्षात येणार आहे, म्हणून मला त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमचं म्हणणं काय असेल ते प्रथम मांडा, म्हणून मी आज त्यांच्या अगोदर मी बोलत आहे. साहेब, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार अतिक्रमण मोहीम ही संपूर्ण भारतात चालू आहे. आम्हाला सगळ्यांना, ज्यांना कायद्याचं ज्ञान आहे, जे रोज TV पाहतात, पेपर वाचतात, त्या सगळ्यांना माहीत आहे. पण आपली यापूर्वी झालेल्या शिर्डी असेल, सावळीविहीर असेल किंवा बऱ्याच ठिकाणी झालेल्या मोहिमी पाहून आज आमच्या 340 मधली जनता ही जवळजवळ 40 ते 50 वर्षापासून ही लोकवस्ती आहे साहेब. आणि ह्या लोकवस्तीमध्ये आपण नगरपालिकेच्या वतीने नगरपालिकेच्या वतीने जे निवेदन आपण ज्या सरकारी योजना असतात, गटार योजना असेल, रस्ता असेल, घरकुल योजना असेल, घरकुलासाठी लागणारे पंतप्रधान योजनेमधून लागणारी जी रक्कम आहे ती 2.5-3 लाख रुपये ती काही घरांना दिलेली आहे. त्या ठिकाणी घरकुल मंजूर आहे, त्या ठिकाणी व्यायामशाळा आहे, तुम्हाला मी सांगतो समाज मंदिर आहे, त्या पाण्याची टाकी आहे. सर्व लोकांना शासकीय ज्या योजना असतात त्या आतापर्यंत मिळालेल्या आहेत. आणि आतापर्यंत शासनाची जागा म्हणून त्या ठिकाणी लोक त्या ठिकाणी राहत होते. परंतु शासनाने सुद्धा मान्य केलेलं होतं की ज्या अर्थी त्यांना सगळ्या सुविधा आपण पुरवीत होतो, त्या अर्थी शासनाच्या जागेवर अतिक्रमण झालेली आहे, शासनाला मान्य होतं. त्याच्यामुळे लोकांनी त्या ठिकाणी आपल्या कुटुंबाच्या निर्वाहामधून थोडे थोडे पैसे काढून त्या ठिकाणी घर त्या ठिकाणी लोकांनी बांधलेले आहेत. आणि अचानक काल नोटीस आल्यामुळं सगळेच लोक हवादिल झालेले आहे साहेब. आणि कालपासून एकाही घरामध्ये चूल पेटलेली नाही, सगळे लोक असेच्या असेच रोज त्या ठिकाणी बसून राहिलेले. तसं जर पाहिलं तर अत्यंत भयानक परिस्थिती या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळं झालेली आहे साहेब. आम्हाला माहिती आहे हे तुमच्या हातात नाही, आमच्या हातात नाही, किंवा कुठल्याही पुढाऱ्याच्या सुद्धा हातामध्ये हा प्रश्न त्या ठिकाणी नाही आहे. परंतु थोडीशी आपण यांना सहानुभूती देऊन ज्या ठिकाणी सरकारी जागा असेल, निम सरकारी जागा असेल, याच्यामध्ये आपण काहीतरी मार्ग काढून या लोकांचं पुनर्वसन त्या ठिकाणी कसं होईल हे आपण पाहावं, हीच आम्हाला आमची शासनाला हात जोडून नम्र विनंती राहते की बऱ्याचशा लोकांना त्या ठिकाणी म्हणजे आता आपण म्हणतो ना 40 वर्ष 50 वर्ष, पण त्याच्यापूर्वी सुद्धा लोक राहणार आहेत. त्यांच्याकडे कागदपत्राची सगळी पूर्तता आहे, सगळे डॉक्युमेंट्स
त्यांनी
90 वर्षाचा दाखले
त्यांच्याकडं त्या ठिकाणी
घरपट्ट्या,
आमच्याकडे.
जवळजवळ सगळे डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे आता ऑलरेडी त्या लोकांनी बरोबर आणलेले आहे.
पाणीपट्ट्या साऱ्या भरल्या ना.
आपण ते जमा बरं का, बरं का,
1972चा दुष्काळ जाहीर झाला त्यावेळेस इंदिरा गांधींनी खोल्या मंजूर केलेले आहे तिथं स्वतः.
बरं का, तर आपण ते डॉक्युमेंट्स सगळे पाहून तर त्याच्यावर आपण पुढील कारवाईसाठी जर जिल्हा अधिकाऱ्यांकडे जर आमचं म्हणणं जर मांडलं तर उचित राहील.
वर्षापूर्वी जयदीप पवार साहेब होते आणि राहुल कोताळे साहेब आणि शिंदे होते आपले तहसीलदार साहेब. मग आपल्या नामदार साहेबांनी वीरभद्र मंदिरासमोर सांगितलं होतं का भाभीचं हे करून टाका म्हणून. मग मी सगळं कागद डॉक्युमेंट सगळं जमा केलेली आहे, ती फाईल पण आणलेली आहे, मी आम्ही तहसीलला जमा केलेली आहे. मग मी रात्री कोताळे साहेबांसंग बोलली तर म्हणे भाभी आपल्या ते 10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे म्हणे, तुम्ही ते पुन्हा ते फॉलोअप घ्या म्हणे, तिथून ती फाईल आपली ओपन होणार. म्हणजे आम्ही हे केलेले. आणि त्याच GR नुसार कोपरगावचं जे अतिक्रमण होतं ना ते थांबल्या गेलेलं होतं आणि ते गोरगरीब तिथंच अजून पण राहतात. ते GR नुसार आमच्याकडे तो GR आहे, 90 वर्षापूर्वीचे आमचे दिले घर ते सगळं आहे, ते सगळं आहे आमच्याकडं.
ते 150 कुटुंबाचे घर उद्ध्वस्त करून करणार काय असं आम्हाला म्हणणं आहे भाऊ. आता हे 150 गोरगरीब लोकांचे घर तुम्ही उद्ध्वस्त करतील.
आम्ही तुम्हाला ते सगळे पुरावे देतो, सगळे पुरावे आम्ही देतो. आणि मलाही माहिती आहे का दादांनी शब्द दिलेला होता, दादांनी आम्हाला शब्द दिलेला होता की भाभी हे घरावर वस्तीवर सगळ्यांच्या नावावर आम्ही करून देणार म्हणे. हे तुम्ही पण होते साहेब, दादांनी हे शब्द दिलेला होता गोरगरिबांना आपण सगळं नावावर करून देऊ. म्हणजे तिथं काय असं मोठं आपल्याला तिथं काय गार्डन करून बॅट बॉल खेळायला जागा द्यायची नाही. गोरगरीब आहे, सगळे हातावरचे लोक आहे, कोणी पेरू विकतं कोणी मनू विकते, त्यांना ऐपत नाही का जागा घेऊन कुठं राहायची. सगळे गोरगरीब जनता आहे, कोणी तुमच्या तिथं म्हणा कोण येते म्हणजे धुणं भांडे करणारे सगळे व्यक्ती आहे, कोणी तिथं बाहेरचं असं नाही, सगळं मागासवर्गीय लोक आहे, कोणी तिथं मोठे नाही असे आहे ना. आम्ही केलेलं आहे, मी तुम्हाला ते सगळं डॉक्युमेंट देते आणि तुम्ही आम्हाला मार्गदर्शन दाखवा की आम्ही याच्या पुढं काय करावं, आम्ही ते करायला तयार आहोत. पण चुलं पेटलेलं नाहीये, ते खूप रडले. मी 4 वाजता नाशिकवरून आलेली आहे, ते लोक सगळे घरात होते. मी बोलले की तुम्ही जा जेवण करा, निवांत झोपा, सकाळी आपण जाऊ. म्हणजे लोक इतके हळहळ करू राहिले, त्यांना दुसरी पर्याय नाही. मग तुम्ही हे जर असं तुमची प्रोसिजर आहे ती थोडी थांबवावा आणि आम्हाला पुढचं मार्गदर्शन द्यावा.
बाबी म्हटल्या का तुमचे घर काढून आम्हाला तिथं काही स्टेडियम बांधायचंय, गार्डन करायचं, असा काही विषय नाहीये. आपण ती जागा शासनाकडे मागितली बी याच प्रयोजनासाठी आहे. लोकांसाठी जे बेघर लोक आहे त्यांच्यासाठी आपण घरं देणार. पण त्याची प्रोसिजर आहे, तुमचं सर्व सर्वेक्षण करणं, नंतर आपल्याला ते लाभात बसवणं, त्या गोष्टीला वेळ लागणार आहे. आता ही जी कारवाई आहे शासन निर्देशाप्रमाणे चालू आहे, तिच्यात तर आपलं शासन नियमाप्रमाणे आम्हाला ते आदेश आहे, त्याप्रमाणे आम्हाला कारवाई करणं आहे. पण असा तुम्ही कुणी गैरसमज करून घेऊ नका, आम्हाला तुम्हाला तिथून बेघर करून तिथं काही हायफाय स्टेडियम बांधायचं आहे. आपण ज्या सरकारी जागा आहे ते बेघर लोक आहे त्यांच्याचसाठी वापरात आणणार आहे. फक्त त्या गोष्टीला अवधी लागणार आहे, पण तोपर्यंतही निरंतर सायमल्टेनियसली प्रक्रिया पण आपल्याला चालू ठेवत राहावे लागणार आहे.
या शासकीय जमीन आहे, ती मोहीम चालू आहे, त्या अनुषंगाने या नोटिसा दिलेल्या आहेत. काल या नोटिसा दिलेल्या आहेत आणि आपण 7 दिवसाची मुदत दिलेली आहे की 7 दिवसात आपण अतिक्रमण काढून घ्यावं. आम्ही म्हणजे काल नोटिसा दिल्या आणि आज आम्ही अतिक्रमण काढतोय असं नाही आहे, त्याच्यात मुदत पण दिलेली आहे आपण आणि त्या अनुषंगाने ही कारवाई आपण सगळीकडे चालू आहे. त्यामुळे ही Maharashtra शासनाची जी जागा असल्यामुळे आपण जिथे जे अतिक्रमणधारक आहेत त्यांना आपण नोटीस दिलेल्या आहे.
पण माझं म्हणणं तरी असं आहे साहेब की तुम्ही थोड्या मला दादा संघ आणि साहेबांसंघ चर्चा करून घेऊ द्या याच्यावर.
आम्ही तुम्हाला सांगितलं,
आम्ही
हा, मग तुम्ही
मुदत दिलेलीच आहे आम्ही तुम्हाला.
थोडी मुदत आम्हाला नाही नाही तुम्ही जी मुदत वाढ दिलेली आहे साहेब, त्याच्यात थोडीशी वाढ करा,
आम्हाला मुद्दत देऊ, वाढ करा आणि तुम्ही ते
आपण
एवढीच विनंती राहणार.
थांबू द्या.
नोटीस, आता नोटिसीमध्ये आपण जी मुदत दिलेली आहे ती दिलेलीच आहे तुम्हाला.
नाही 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 साहेब, 20 नोटीसवर 20 तारीख आहे.
तुम्ही ते पण हे तुमचं हे तू आणि दिली 24 ला.
ती काल जी बजावली ना, काल ज्या तारखेला नोटीस बजावली त्यापासून ते दिवस सुरू होतात.
हां हां, पण आमची विनंती राहणार आहे का साहेब, तुम्ही जी 7 दिवसाची मुदत दिलेली आहे ना, तर थोडे दिवस आहे ना, थोडे दिवस बरं
पण साहेब 7 दिवसात हे 7 दिवसात हे परपंच कुठं करेल? तुम्ही थोडं थांबवा.
आणि आता आपण नोटीस दिलेली आहे, त्या नोटीसीनुसार आपण बघू पुढे काय करायचं.
का, थोडे दिवस मोहीम थांबवली, ही आमची विनंती राहील.
हा, तुम्ही थोडे दिवस थांबाला, आम्हाला आहे ना दादा आणि साहेबांसंग चर्चा करू द्या की आम्हाला हे गोरगरिबांची कुठं जागा तुम्ही पर्याय करा.
थांबवा.
मग तुम्हाला तिथं काय करायचं आहे, दादांनी शब्द दिला होता का तिथं सगळे म्हणजे असे खोल्या काढून देणार आहे, 7-12 नाही का, 7-12 उतार करून देणार आहे. मग आम्हाला दादाशी चर्चा करू द्या. दादा माझ्या संघ काल बोलले, मी दादा संघ पण बोलले, दादा म्हणे 3 दिवसात मीटिंग घेतो. मग आम्हाला त्या दादांसंग चर्चा करू द्या. तुमचे हे नोटीस आहे ना, हे नोटीस आम्हाला मान्य आहे, पण तुम्ही हे लगेच 7 दिवसात आणि 8 दिवसात हे काही करू नका. दादांचं साहेबांसंग आमची चर्चा झाली, मग त्यापुढं तुमची मोहीम राबवा. आम्हाला त्यांचा शब्द एकदा घेऊन घेऊ द्या.
लहान लहान लेकरं आहे. आम्ही अक्षरशः कालच्या धरून माहीत पडल्यापासून आम्ही अक्षरशः चुली सुद्धा पेटवलेल्या नाही. मग आम्ही राहायचं कुठं, जायचं कुठं 7 दिवसात? दादांनी आम्हाला शब्द दिला होता, आम्ही प्रत्येक पाळीला दादा मागे आम्ही उभे. दादा म्हणे सातबारे उतारे देऊ. काल लोक आले नगरपालिकेचे, त्यांनी आम्हाला खोटं नाटं बोलले का सातबारा उतारा मिळणार आहे. मग आम्ही त्याच्यासाठी टपाटपा नावं दिले, घरपट्ट्या भरल्या, नळपट्ट्या भरल्या, व्याजासह पैसे काढले, तरी आम्ही त्यांची पूर्तता केली. मग आम्ही लहान लहान लेकरं घेऊन जायचं कुठं? का आम्ही औषधं प्यायचे का, का रोगर प्यायचं? आम्ही आम्ही आमच्या घरात रोगर पिऊ वाटलंच तर मग तुम्हाला बुडल्याच्या लावायचं तर लावा 7 दिवसामध्ये.
आम्हाला एकच म्हणायचं आहे, सरकारला बी आम्हीच निवडून दिलेलं आहे आणि दादाला आम्हाला बोलू द्या दोन शब्द. आणि आमच्या काकीला बी आहे ना, कैलास सदाफळांना पण, त्या सरांना पण, काकांना, त्यांना बोलू द्या, काकीला आणि त्यांना साहेबांसंग बोलू द्या दोन शब्द आणि आमचा आहे ना निर्णय घेऊ द्या. माझं म्हणणं हेच आहे का आम्ही लय गरीब लोक आहे. आम्ही 100 वर्षापासून आमचे सासू सासरे सगळे इथं राहतात आणि आज टायमाला आम्ही बालबच्चे कुठं नेणार आहे? आज त्यांना भाकरी नाही कालच्या धरून. आम्ही आज कामाला गेलो तर आमचे 15 रुपये खाडं करते लोक, 15 रुपये आणि 20 रुपये रोज देते आम्हाला.
श्रीराम पार्क, राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते. कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहाता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद आप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.